जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पाथर्डी येथील नवीन पोलीस इमारतीची पाहणी केली पोलीस स्टेशनसाठी नवीन अद्ययावत आणि सुसज्ज इमारत तयार झाली असून या ठिकाणी लवकरच पाथर्डी पोलीस स्टेशनचा कारभार सुरू होईल नागरिकांच्या अडीअडचणी आणि सुविधांच्या दृष्टीनं इमारतीत सर्व विभाग आणि दालनं अद्ययावत असतील या नवीन इमारतीतील पोलीस कारभार लोकाभिमुख व्हावा अशी अपेक्षा जिल्हा पोलीस प्रमुख पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी व्यक्त केली पाथडी पोलीस स्टेशनच्या नवीन इमारत आणि पोलीस वसाहतीच्या इमारतीच्या पाहणीनंतर पत्रकारांशी घारगे बोलत होते यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे प्रांताधिकारी प्रसाद मते उपाधीक्षक सुनील पाटील तहसीलदार डॉ उद्धव नाईक पोलीस निरीक्षक विलास पुजारी आदी उपस्थित होते पुढे बोलताना घारगे म्हणाले की तालुक्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन दक्ष असून जवखेडी येथील परिस्थितीची पाहणी केली आहे दोन्ही समाजाची बैठक घेऊन शांततेचं आवाहन केलंय सदरच्या जागी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला असून दोन्ही समाजानं पूजा अर्चा शांततेत करावी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन एसपी घारगे यांनी आणि पूर्ण पोलीस स्टेशन आहे जी प्लस वन आहे अगदी म्हणजे हे म्हणतो की परिपूर्ण सर्व सोयी सुविधा नियुक्त म्हणजे जसं पुण्या मुंबईला पोलीस स्टेशन असतो त्या धर्तीवरचं पोलीस स्टेशन बनलेलं आहे अगदी म्हणजे सर्वच जेवढे पण आमचे पोलीस स्टेशनमध्ये हे असतात कक्ष असतात अगदी निर्भया कक्षा असेल सी सी टी एन एस असेल आमचे पैरवी असतील महिलांसाठी स्वतंत्र विश्रांती कक्षा आहे पुरुषांसाठी या सगळ्या गोष्टी त्यामध्ये अंतर्भाव आहे आणि अत्यंत म्हणजे तो चांगल्या त्या जो होतो ना उत्कृष्ट प्लान जो आहे जो त्या पद्धतीने म्हणजे प्रॉपर व्हेंटिलेशन प्रॉपर हे म्हणजे पुढं भविष्यात आणि अनेक वर्षांसाठी एक अशी एक चांगली इमारत आता पोलीस टाकायला त्या निमित्तानं मिळेल तिथं पाहणी केलेली आहे आणि दोन्ही समाजाला मी आव्हान केलेलं आहे शांतता ठेवण्याचं सध्या तरी म्हणजे त्या ठिकाणी जी काही सध्याची परिस्थिती आहे दरम्यानचे लोक त्या ठिकाणी पूजे पूजा अर्चना करतात तर तीच परिस्थिती राहावी तरी तिथलं म्हणजे काही म्हणजे जे आहे तर ती परिस्थिती बदलू नये अशा पद्धतीचं किंवा एक सलोख्याचं जे वातावरण आहे ते ठेवावं अशा पद्धतीचं आव्हान आम्ही केलेलं आहे आमचे परिसर अधिक्षक प्रशांत खैरे साहेबांनी त्यांच्याबरोबर एक बैठक पण काल घेतलेली आहे त्या दृष्टीने काही जो बंदोबस्त आहे आणि ते काही घडू नये यासाठी जे काही प्रयत्न करत आहे तर ते आम्ही करत आहोत शहरामधले म्हणजे सॉरी जिल्ह्यामधले ज्या ज्या ठिकाणी म्हणजे आवश्यकता आहे असे अनेक प्रस्ताव आम्ही जे पुढं माझ्या अगोदरच्या एस पीने फॉरवर्ड केलेले आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही करू त्यातलं तिसगाव पोलीस स्टेशन एक आहे आणि शेवगावचं रुग्ण आहे आणि दोन्ही पोलीस स्टेशन्स पुढं भविष्यात म्हणजे नवीन सुरू करण्याच्या दृष्टीनं आम्ही पाठपुरावा करू आणि बाकी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून पण ते प्रतिनिधी प्रयत्न करत असतात प्रशासकीय पातळीवरती जो काही आम्ही फॉलोअप आहे तर तो आम्ही करू हे दोन्ही स्टेशन जे आहेत तिथं तर आहेच आणि बाकी इतर पण लॉन ऑर्डरचे इश्यू असतात त्या दृष्टीने दोन्ही पोलीस स्टेशन होणं गरजेचं आहे प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी